नमस्कार मित्रांनो, आपण तुळशीमध्ये मारुती बनसोडेच्या प्लॉटमध्ये आहे. तर या प्लॉटमध्ये अ, दोन जी एचं स्प्रे झाले, तर अतिशय चांगला प्लॉट आहे. अ, थोडेसे मान्याच्या साईज साईजचा विषय सोडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. या प्लॉटमध्ये बघण्यासारखी एक गोष्ट आहे की त्यांनी अ, दीडच एकराचा प्लॉट आहे आणि चांगल्या जमिनीच्या प्रतीमध्ये, परंतु त्यांनी जी कॅनॉपी मॅनेजमेंट केली आहे की प्रत्येक ठिकाणी ऊन जिथं पडत होतं त्या ठिकाणी त्यांनी काडी ओढून बांधली आणि सगळी पानं कशी उन्हात येतील ते तुम्ही बघू शकता. सगळ्या अं, म्हणजे बाकीच्या जर गोष्टी बघितल्या तर याच्यामध्ये वजन आणि मण्याला गर येण्यामध्ये याचा जास्त अं, चांगला फायदा होईल. आणि प्रत्येक गोष्ट जर इतकी अं, सुंदर केली तरी त्याचा अं, द्राक्ष शेतीमध्ये अं, मोठा फायदा होतो. कारण एकावर एक पानं येण्यापेक्षा जर पान दोन पानं एकावर येण्यापेक्षा जर ते असं साईडला घेतलं आणि ती पान जर प्रत्येक पान उन्हामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर त्याने एक सलग कॅनॉपी, एक सलग ऊन बी पडणार नाही आणि एक सलग अं, म्हणजे सगळ्या गोष्टी अं, व्यवस्थित होऊन जाते. त्या सगळी पानं उन्हात येते, ती एकाच्या खाली एक येणार नाही. आणि त्याच्यामुळं सूर्यप्रकाश एकरामधला जर सत्तेचाळीस हजार क्विंटल किंवा जेवढा सूर्यप्रकाश धरता येते तेवढा जर तुम्ही सौर ऊर्जेच्या प्लेटसारखा धरला तर त्याचं निश्चितच अं, गरामध्ये कार्बोहायड्रेटमध्ये रूपांतर व्हायला अं, मदत होते आणि बेदाण्याचं टनेज वाढायला शेवटच्या टप्प्यामध्ये फायदा निश्चित होईल. आणि आपण यांच्या यांचा प्लॉट अतिशय सुंदर आहे. यांना या वर्षीच्या सीझनसाठी आपण शुभेच्छा देऊ कृषीनिष्ठ परिवारातर्फे आणि थांबू.